जेव्हा मला गरज होती ना, तेव्हा तुम्ही विचारलं असतं ना मला, तर माझ्या मनामध्ये आता आपलं पण राहिलं असतं की आपले आहे तर माझे आहे तर सख्खे आहे तर. पण आता काय पडलेलं आहे, किती वर्षाचा, 20-30 वर्षाचा काळ आहे, विसरल्यासारखं वाटतं. मी विसरले तुम्हाला असं वाटतं मला. त्याचं विसरायचं कारण पण सांगते तुम्हाला. माझ्या चेहऱ्यावरती कधी हसू नसलं ना, थोडासा टेन्शनमध्ये चेहरा असला ना माझा, माझी मुलं, माझा नवरा लगेच विचारणार, काय टेन्शनमध्ये आहेस का, काय त्रास आहे का, तब्येत ठीक नाही का? माझी आईचं, वडिलांचं, बहिणीचं, भावांचं सगळं प्रेम माझा नवरा मला देणार. आणि माझी मुलंसुद्धा जरा पण टेन्शनमध्ये बसले ना, ते विचारणार मला. पहिलं कसं होतं, विचारणारं कोणच नव्हतं ना, असून पण कोणी नव्हतं विचारणारं. तेव्हा असं वाटायचं मला कोणीतरी विचारणारं असावं. पण आता ना कदाचित कुठंतरी इसर पडलाय मला. होतं कधी कधी येते आठवण, पण सोडून देते तो विषय. कधीच सोडून दिला तो विषय. जेव्हा आपल्याला गरज होती तेव्हा नव्हते कोणी, आता कशाला नाही आठवण येत. आणि योगायोग आलाच कुठं एखाद्या लग्न कार्यामध्ये तर खरंच भेटेल मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून फोन करेन तुम्हाला आणि भेटेन तुम्हाला सगळ्यांना मी. कधीतरी आठवण येते म्हणून. पण आता मनामध्ये ना असं तुमच्याबद्दल असं प्रेम असं राहिलेलं नाही आहे. वेळ काळ असतो प्रत्येक गोष्टीचा आणि ती वेळ आता माझ्यावली गेलेली आहे. हां, सुखीच आहे, एवढी माझी खास मोठी परिस्थिती नाही, परिस्थिती नाजूकच आहे, पण कुटुंब लय छान आहे. त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवला मी. तुम्ही काय काळजी करू नका माझी. आज 20-25 वर्ष झालं माझं लगीन झाल्यानं. आता काय वाटणार आहे तुमच्याबद्दल मला? होतं कधी कधी येते आठवण, पण जाऊ द्या, जे आहे ते बरं आहे. सगळे दिवस सारखे नसतात, कधी दिवस असे येतात, कधी दिवस तसे येतात. आणि ते दिवस काय डोक्यात घेऊन नाही बसायचं, चालत असतं. जिंदगी अशीच आहे म्हणून पुढं चालायचं. जिंदगी अशीच असते, असंच मनाला समजूत घालायचं आणि पुढं चालायचं. खरं आहे की नाही कमेंटमध्ये सांगा मला, काय चुकीचं बोलले असेल तर.